नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली असून एका तरुण अभिनेत्रीची प्राणज्योत मालवलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती आघाडीची अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्रीची तिच्या मुलीदेखतच प्राणज्योत मावळलेली आहे. फिल्म इंडस्ट्रीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री रिया कुमारी, ज्यांना मनोरंजन विश्वात ईशा आलिया या नावाने ओळखलं जात होतं. अभिनेत्री ईशा आलिया यांचे पती हे प्रसिद्ध दिग्दर्शक असून त्यांचं नाव प्रकाश कुमार असं आहे. रांची येथून कोलकाता येत येत असताना ही दुर्दैवी घटना घडली. रस्त्यावरून प्रवास करत असताना दरोडेखोरांनी अभिनेत्री व तिच्या कुटुंबाला घेरलं व लुटमार करू लागले. जेव्हा या कुटुंबाने या घटनेचा विरोध केला तेव्हा अभिनेत्रीवर गोळ्या चालवल्या गेल्या. पण पुढे या प्रकरणात अभिनेत्रीच्या पतीला तिच्या हत्येच्या कटात असल्याकारणाने अटक करण्यात आली होती. ही घटना घडली त्यावेळी अभिनेत्रीची 3 वर्षाची लेक देखील तिच्यासोबतच होती. अभिनेत्रीने आजवर अनेक मालिका व अल्बममध्ये काम केलेले आहे. अभिनेत्री ईशा आलिया यांना झारखंडी मालिका, चित्रपट व नागपुरी गाण्यांसाठी ओळखलं जातं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री ईशा आलिया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.